नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. प्रथमतः तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बऱ्याच दिवसापासून या दिवसाची वाट पाहत होतो, तो फायनली आज दिवस आलेला आहे. तर आज आजचा ब्लॉग आहे गणपती स्थापनेचा. तर आज आपण जाणार आहोत आपल्या मित्राच्या घरी. आज आपल्या घरी पण गणपती बसतो, पण तो गावी बसतो. आज मुंबईत, आपण गावी उद्या जाणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत मित्राच्या घरी. मित्राच्या घरी गणपती बसणार आहे, तर त्याच्या घरी जाऊन आपण थोडा ते सण साजरा करणार आहोत. तर आजचा दिवस आपल्या मित्राच्या घरी आहोत. तर आपण चला मग आपण मित्राच्या घरी जाऊया. मग
बाबू वरड वरड जोरात. हा
एक सिंगल सिंगल काय ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया. खाली बघते. अरे उलटा केला पण
अगे फिर तू या साईडला. थांब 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 थांब, हे करायचं.
असं आहे. चेतन तू आता इथे.
हा.
मंडळी, आपण आता गणपती घरी आणलेला आहे. थोड्या वेळानेच त्याचा स्थानापन्न करूया. तर बघूया. डेकोरेशन बघा मित्रांनो, किती छान केलेलं आहे. आणि हे त्याची एक कार्टून. हा रात्रभर जागरण करून डेकोरेशन करणारा माणूस. भावाने जाम जागरण केलं याई. मंडळी, आता प्राणप्रतिष्ठान पूजन चालू आहे. नंतर मग पाणी.
आणि हे चेतनची दोन पुत्र. तुझं नाव काय?
अर्णव.
तो जागरण त्याला खूप झाला डेकोरेशन करून. हा अर्णव आणि तुझं नाव?
आर्यन.
आर्यन.
त्याचं नाव अर्णव, माझं नाव आर्यन. हे आयफोन आहे.
नाही,
आयफोन आहे.
ह्याला प्रश्न खूप पडलेले असतात. लाजतोय. पप्पाने पैसे कुठे ठेवलेत?
लाडी.
कुठं?
लाडी.
हे पप्पाने पैसे लादी खाली ठेवलेत.
ओम हुं गं ग्लौं हरिद्र गणपते वरद वरद सर्वजन हृदय स्तंभ. ओम ग्लौं गं गणपतये नमः. ओम गं लक्ष्मी आगच्छ आगच्छ फट्. ओम गणेश लक्ष्मी राज्य अवश्य करणाय सर्वजन सर्व श्री पुरुषाकर्षणाय श्रीं ओम स्वाहा. ओम हुं गं ग्लौं हरिद्र गणपते वरद वरद सर्वजन हृदय स्तंभ. ओम ग्लौं गं गणपतये नमः. ओम गं लक्ष्मी आगच्छ आगच्छ फट्. ओम गणेश लक्ष्मी नमः. ओम गं रोगमुक्तये फट्. ओम अंतरिक्षाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं ऐं ओम ग्लौं गौरीपुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश ग्लौं गणपती रिद्धिपती सिद्धिपती मेरे कर दूर क्लेश. ओम नमो गणपते कुबेर एक त्रिको फट् स्वाहा. ओम वरदाय विजय गणपतये नमः.
पूजन झालेलं आहे. आता गणपतीची आपण स्थापना करूया, बाप्पाची स्थापना करूया.
काय म्हणजे दे.
गणपती बाप्पा मोरया. बाप्पाची स्थापना करताना
बरोबर करून घ्या.
सावकाश सावकाश.
टेबल कसं कसं टेबल कसं तू आपण साईडला हो ना. कुठून सरकलं तिकडनं बघ ना तिला.
अशी तुझी ही मंगलमूर्ती, दर्शन मात्रे पावन गोटी, लावून ज्योती ओवाळू आरती, आनंदाला आज आली या भरती. हे हे सोपन करतोय लय बोल बाला र गणपती माझा नाचत आला. हा पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला.
बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे आपण. ते सुंदर मोदक झालेत बघा. आणि हा छोटा वाट बघतोय कधी याला मोदक भेटतोय. त्याची काही झोप झाली नाही. <laughs> कोणी सांगितले एवढं जागरण करायला? काय पाहिजे? हा,
नवीन येतो तसाच वास येणार.
काय पाहिजे? जेवाय
होईल म्हणून.
मोदक पाहिजे काय? हा, काय पाहिजे? काय बोलतच नाही. काय खातोयस रे?
मोदक लाडू, मोदक लाडू, लाडू.
हा, बोल बोल, काय खातोयस? लाजतोयस काय? बोल. आरतीची वेळ झालेली आहे, तर आरती घेऊया आपण.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती
आमचा ढोलकी वादक रुसलाय.
मोरया.
सुख करता
ता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ संड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव.
निडलावरी कर निडलावरी कर ठेवणी वाट मी पाये, विठोबाचे राजा नित्य दिवाली अम्मा नित्य दिवाली. विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले माझे माऊली माझे माऊली, निडलावरी कर निडलावरी कर ठेवणी वाट मी पाये. स्वभाव तुझी आठाया तुझी आठाया, कृपादृष्टी पाहे कृपादृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली माझे माऊली, निडावरी कर निडावरी कर ठेवणी वाट मी पाहे. महाकैवल्य तेजा देवती साधू
आरती ज्ञान राजा दोन कचे काटकरी, उभ्या गोपी कानारी नागोई कानारी, नारद तुंबर ओ राजा. डांगण वंदेन चरण डोळ्यान पायन रूपात आलिंगन आनंद पूजन भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु.
सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कारेण माचा कार्य सिंधू भवदुःखहारी तुझ विन शंभो मजकोन तारी.
कारण तुझा वेन मोर्या मोर्या
मोर्या मोर्या मी बाळतान्हे तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाळ पोटी.
मोरेश्वरा बाळ बालकोटी.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया मोरया जय.
मंगळमूर्ती उंदीर मामा की
पप्पा हे थोडे.
पप्पा मी जी आरती घेऊन येते हा.
पप्पा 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 ए पप्पा
लवकर ये जेवायला, त्यांनाच जेवायला वाटतं.
बोल बोल.
मित्रांनो, आपली आरती झालेली आहे, बाप्पाचं आगमन सुद्धा झालेलं आहे, छान झालेलं आहे सगळं.
मी जातो तिथं.
आणि आजचा दिवस खूप आनंदी आनंद गेलेला आहे सगळ्यांसाठी.
हे नाचा.
तर
ए संजना, हा लवकर ये ना, राहुल
सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला
राहुल भाऊ जेवण जा.
तर मग चला मंडळीनो, आजचा दिवस तुम्ही पाहिला, बाप्पाचं आपलं आगमन झालेलं आहे, बाप्पाची स्थापना सुद्धा झालेली आहे आणि आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. तर चला पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.